सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. भीम आर्मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील रेल्वे रुग्णालयामध्ये हे शिबिर ठेवण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये अनेकदा त्यांनी रक्तदान करून महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहिली. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणासाठी मोठं योगदान होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोरगरीब समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अहोरात्र मेहनत केली होती. या कार्याला उजाळा देत भीम आर्मीच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने रक्तदान शिबिर घेण्यात येत असतं. त्यासोबतच 14 एप्रिलपर्यंत विविध कार्यक्रम घेत असतात. त्यानंतर वर्गणीतून उरलेल्या पैशांतून लहान मुलामुलींना शिक्षणाला लागणारे साहित्य घेऊन देत असतात. त्यामुळे सर्वत्रच भीम आर्मीचं कौतुक होतंय.
आज 8 एप्रिल रोजी सालाबादप्रमाणे गौतम बुद्ध युवा सोशल फाउंडेशनच्या वतीने, भीम आर्मीच्या वतीने, गौतम नगर रेल्वे कॉलनी उत्सव समितीच्या वतीने दरवर्षी विविध कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने राबवण्यात येते. याही वर्षी 2024ला आज 8 एप्रिल 2024 रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त, महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त आज रोजी भीम आर्मीच्या वतीने, गौतम बुद्ध युवा सोशल फाउंडेशनच्या वतीने व उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी कार्यकर्त्यांनी भव्य दिव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्ही मागील 10 ते 12 वर्षापासून विविध कार्यक्रम राबवतो, सामाजिक कार्य राबवतो. तसेच 11 एप्रिल रोजी सुद्धा या ठिकाणी रेल्वे स्टेशन नंदुरबारच्या स्टेशनच्या बाहेर अन्नदानचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सतत असे सामाजिक कार्य भीम आर्मीच्या वतीने आम्ही राबवतो. याही वर्षी आम्ही सुरुवात केलेली आहे आता रक्तदान शिबिरची. पूर्ण महिनाभर या ठिकाणी सामाजिक कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुरू असतील. सर्वांना आवाहन करतो, आपण सर्व कार्यक्रमाला उपस्थित द्या. आज रक्तदान शिबिर या ठिकाणी भीम आर्मीच्या वतीने सुरू आहे. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
जागर जनस्थानसाठी जीवन माळी, नंदुरबार.